नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
पाटण शेणगाव सर्कल काँग्रेस कार्यकर्ता आढावा बैठक, माजी आमदार सुभाष धोटेंनी साधला संवाद. जिवती तालुक्यातील मौजा पाटण शेणगाव सर्कल काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली. यावेळी माजी आमदार सुभाष धोटे यांनी कार्यकर्त्यांनी स्थानिक पातळीवरील लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तसेच पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी परिश्रम घ्यावे असे आवाहन केले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ आदिवासी नेते भीमराव मडावी, सरपंच सीताराम मडावी, तिरुपती पोले, बंडू राठोड, कलीम शेख, अब्बास अली, सलीम शेख, आशफाक शेख, अमोल कांबळे, मारू पाटील आत्राम, नागोराव देवकते, दत्ता नंदेवार, ज्ञानोबा तेलंग, उपसरपंच गणेश शेटकर, एकलरे महाराज धाडगे, गोविंदा चव्हाण, आनंदराव कुळसंगे यासह जिवती काँग्रेसच्या सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Surya News 24 मराठी प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.